महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
ड्राय-डे दिवशी दारू विक्री करणाऱ्या मस्साजोग येथील बियर बारवर केज पोलिसांची धडक कारवाई. 1,50,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून हॉटेल मालक व मॅनेजर यांच्यावर गुन्हा दाखल. ड्राय-डे दिवशी दारू विक्री करणाऱ्या मस्साजोग येथील बियर बारवर केज पोलिसांची धडक कारवाई करण्यात आली असून सदर कारवाईमध्ये 1,50,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून हॉटेल मालक व मॅनेजर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी एका गुप्त खबरांमार्फत माहिती मिळाली की केज बीड या राष्ट्रीय महामार्गावरील मस्साजोग येथील अभिषेक बियर बार येथे दिनांक 15 ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी बीड यांच्या आदेशाने ड्रायडे असताना देखील सदरचे बियर बार उघडे ठेवून दारू विक्री करीत असल्याची माहिती मिळाल्याने दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास केज पोलिसांच्या पथकाने सदर ठिकाणी जाऊन शहानिशा केली असता त्या ठिकाणी दारू विक्री केली जात असल्याचे निष्पन्न झाल्यावरून सदर पथकाने छापा टाकून दोन पंचांसमक्ष पंचनामा करून विदेशी दारूच्या विस्की, बियर, वोडका इत्यादी असा अंदाजे एकूण 1,50,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. हॉटेल अभिषेकचे मॅनेजर अंकुश दयाराम पाटील, राहणार मस्साजोग आणि मालकाविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमाप्रमाणे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ, बीड अप्पर पोलीस अधीक्षक चेतना तिडके मॅडम अंबेजोगाई, सहाय्यक पोलीस अधीक्षक कमलेश मीना, उपविभागीय अधिकारी केज, पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन, पोलीस ठाणे केज यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील, पोलीस हवालदार श्रीकांत चौधरी, पोलीस हवालदार बाळासाहेब अहंकारे, चालक पोलीस हवालदार शंभूदेव दराडे, पोलीस कॉन्स्टेबल प्रकाश मुंडे, गोपनीय शाखेचे पोलीस कॉन्स्टेबल मतीन शेख यांनी सदर कारवाई केली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी तात्या गवळी, केज, बीड.
आज 15 ऑगस्ट 2024 रोजी स्वातंत्र्य दिनाचा समारोपाचा कार्यक्रम चालू असतानाच मस्साजोग येथील एक अभिषेक बिअर शॉपी, वाईन शॉप हे आज खुलेआमपणाने दारूची विक्री करत असताना मिळून आलेलं आहे. त्यांच्या बारवरती पोलीस उपनिरीक्षक पाटील, पोलीस हवालदार श्रीकांत चौधरी, पोलीस हवालदार अहंकारे तसेच स्टाफ यांनी रेड केली असता त्यांच्या बिअर बारमधून रम, व्हिस्की, बियर, वोडका असा विदेशी दारूचा अंदाजे 1,50,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदर हॉटेल अभिषेकचे मॅनेजर अंकुश दयाराम पाटील व संबंधित बिअर बारचे मालक यांच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमान्वये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.